नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बलकेवाडी येथे नवखंडेनाथ आणि म्हसोबा बागुजी बुवा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक हातात एक बैल एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बलकवडेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. तर मित्रांनो, या बलकवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या बलकवडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर दुसरा गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या बलकवडेवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.